आता तर सगळ्यांना विनंती आहे, राज्यामध्ये मागील काही काळापासून वातावरण हे खराब झालेलं होतं. वातावरणामध्ये जो बदल झालेला आहे तो बदल चांगल्या पद्धतीनं घडून देखील येणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर जे झालं आहे त्याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये होणार आहे असं विविध व्हिडिओच्या माध्यमातून इतरही यूट्यूबर्स मित्रांना रेकॉर्डिंग दिले आहे, त्याही माध्यमातून तुमच्यापर्यंत तो अंदाज पोहोचला आहे. पण आता याचे परिणाम देखील आपल्याला पाहायचे आहेत. याचे परिणाम महाराष्ट्रामध्ये सर्व पिकांवरती, त्याचबरोबर गहू, हरभरा आणि ज्वारी पिकांवरती याचा रिझल्ट देखील खूप भयंकर पाहायला मिळणार आहे. तर या संदर्भात आपण बोलणार आहे. आणि मारुती कोल केलवाड सरांनी आपल्याला एक मेसेज केला, हे धुकं कधी बंद होणार आहे याबाबतीत देखील आपण विश्लेषण पूर्णपणे करणार आहे. मित्रांनो, मागील काही चार पाच दिवसापासून ढगाळलेली परिस्थिती आणि गरमी दुपारच्या वेळेला जाणवत आहे, त्यामुळे ज्वारी पिकांवरती आळ्यांचं प्रमाण वाढणार आहे. आळ्याबाबतीत देखील तुम्हाला हा अलर्ट देण्यात येतोय. ह्या बदलत्या हवामानामुळे आळ्या ज्या असतात, ज्वारीच्या पोंगे कापणाऱ्या आळ्या असतील, पानं खाणाऱ्या आळ्या असतील, याचा प्रादुर्भाव वाढणार आहे. उद्या देखील शेतामध्ये जाऊन चेक करा किंवा येणाऱ्या सतरा तारखेपर्यंत ज्वारीची पाहणी करा, नक्कीच त्यावरती ह्या आळ्या आढळून येतील. हरभरा उबळणं, हरभऱ्यामध्ये सुद्धा आळ्यांचा प्रादुर्भाव होणं हे देखील तुम्हाला येत्या दोन चार दिवसामध्ये आढळून येईल किंवा अजूनही आढळून नसेल आले तरी शेतात जाऊन चेक करा. तूर उत्पादक उत्पादकांना एक विनंती असेल, ह्या दोन चार दिवसामध्ये ढगाळलेली परिस्थिती जास्त प्रमाणात आहे. चौदा, पंधरा, सोळाला अति तीव्र भयंकर गरमी देखील राहणार आहे आणि याबद्दलही आपण तुम्हाला याच्या अगोदर माहिती दिली आहे. केला आहे की दोन हजार पंचवीसचा पावसाळा कसा असेल त्याबद्दलही आपण व्हिडिओच्या शेवटी बोलूयात. तर आता हे जे वातावरण बनणार आहे, बिघडणार आहे. आता वातावरणाचं जो ढगाळ परिस्थिती आहे ती येत्या चोवीस तासामध्ये पुन्हा कमी होईल, फक्त दोन दिवसासाठी किंवा तीन दिवसासाठी. त्यानंतर ती चौदा तारखेपासून पुन्हा वाढणार आहे. यामागचं कारण देखील ते अद्यापही स्पष्ट झालेलं आहे. जे डब्ल्यू डीचं वातावरण होतं काल आणि आज याचे पडसाद आपण पाहिले आहे. खूप भयंकर असं ढगाळलेलं वातावरण झालं होतं, त्याचे दुष्परिणाम देखील आपण पाहिलेत. आता जे बनणार आहे वातावरण, हे वातावरण बंगालच्या उपसागरामध्ये सध्या लो प्रेशर चांगल्या जास्त दा कमी दाबामध्ये झालेला जो पट्टा आहे तो येत्या बुधवारी म्हणजे येत्या दोन दिवसानंतर हे वातावरण हुबळी, कर्नाटक, पूर्व कर्नाटक, दक्षिण कर्नाटक आणि पश्चिम कर्नाटक ह्या भागांमध्ये याचा प्रभाव जास्त प्रमाणात असणार आहे. महाराष्ट्रामध्ये तारीख देण्यात येते आहे चौदा चौदा तारखेला म्हणजे गुरु बुधवारच्या दुसऱ्या दिवशी हे वातावरण पुन्हा महाराष्ट्राकडे वरती सरकेल. यामध्ये अकोला, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर, छत्रपती संभाजीनगर नंतर नाशिक क्षेत्र, या भागांमध्ये साठ ते सत्तर टक्के क्लाउड कव्हरिंग, पण ती क्लाउड कव्हरिंग वर्षास्तरी नावाची परिस्थितीनुसार आहे, त्यामुळे याच्यामध्ये पाणी नाही, याच्यामध्ये फक्त ढगाळलेलं वातावरण, सूर्यदर्शनाची तीव्रता अगदी कमी होणं, नॉर्मल होणं असे प्रकार याच्यामध्ये घडतील. पण एकही मिनिट धुळीचा खंड पडणार नाही. सलग तीन दिवस रात्रंदिवस त्याच पद्धतीची, जशी सकाळच्या पारी धुळी येते तशाच पद्धतीची ही धुळी असणार आहे. यामध्ये तूर पिकांवरती, ज्वारी पिकांवरती आणि शंभर टक्के हरभरा पिकांवरती सुद्धा, गव्हावरती सुद्धा याचा असर पाहायला मिळणार आहे, आया पडणार आहेत. कारण हिमवृष्टीमध्ये आणि धुक्यांमध्ये जे बनणार ॲसिड आहे त्यापासून हे कीटक तयार होतात आणि त्याचे प्रादुर्भाव तुम्हाला येणाऱ्या सोळा तारखेपर्यंत नक्की दिसतील किंवा ज्यांनी पाहिले नसते त्यांनी आज ज्वारीमध्ये जाऊन देखील पाहायचं आहे. या चौदा तारखेला सोलापूरमध्ये हलक्या सरी, साताऱ्यामध्ये हलक्या सरी, कोल्हापूरमध्ये हलक्या सरी, वारे देखील त्याच पद्धतीने जोराने राहतील. ही चौदा नोव्हेंबर तारीख आहे आणि याचा परिणाम नांदेड वगैरे भागात होणार नाही. झाला तर तुरळक ठिकाणी हलक्या सरी होईल. कापूस उत्पादकांना किंवा इतर पाण्याची आस लावून बसलेल्या शेतकऱ्यांना विनंती असेल, याचा मोठा फटका नाही, याचा मोठा पाणी नाही, त्यामुळे हा पाण्याच्या भरोशावरती राहू नका. दुसरा अंदाज, दुसऱ्या तारखेचा असा अंदाज आहे पंधरा नोव्हेंबरचा. पंधरा नोव्हेंबरला हाच कमी दाबाचा पट्टा महाराष्ट्रावरती देखील परिणाम करेल. महाराष्ट्रातल्या कोणत्या भागात परिणाम करेल ते देखील पाहूयात. याच्यामध्ये सोलापूर, सांगली, सातारा हाच परिसर आहे. थोडंफार दिशा बदलली तर नगर जिल्ह्याच्या जे काही श्रीगोंदा परिसर असेल किंवा पुणेची जुन्नर वगैरे साईड असेल इथपर्यंत त्याची मजल आहे. बारामती शहर देखील काही हलक्या सरींचा आहे. मात्र कोल्हापूर, सांगली, सोलापूर हा परिसर पंढरपूरमध्ये तुरळक ठिकाणी याचे शितोळे वगैरे पडू शकतात. दोन हजार पंचवीसबद्दल मी थोडं दोन मिनिटांमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, कुठल्याच मॉडेलची इतक्या लंबी रेंज नसते. जो कोणी सांगत असेल दोन हजार पंचवीसचा दोन हजार सव्वीसचा अंदाज ती भंपकपणा आहे. मॉडेलनुसार अद्यापही दोन हजार पंचवीसबद्दल अपडेट आले नाहीत किंवा दैविक शक्ती नाही की मी काहीही सांगावं. पण एक मात्र नक्की सांगेल की मित्रांनो, लानिनाची कंडिशन मॉडेलनुसार जर बघितली तर चांगली आहे. त्यामुळे सलग तीन वर्ष पावसाळा हा जोमात राहणार आहे. जशी कंडिशन ह्या वर्षी आहे सेम कंडिशन पुढच्या वर्षी आहे. त्याच्यापेक्षा दहा टक्के घसरण होऊन त्याच्या प सत्तावीसला देखील राहणार आहे. त्यानंतर पुन्हा दोन हजार तेवीस सारखं एक साल येणार आहे. तीन वर्ष कमीत कमी लानिनाचा प्रभाव किंवा कोल्ड वॉटर म्हणून ज्याला म्हणतोय, समुद्राच्या पाण्याची पातळीमध्ये जर गरमपणा आला किंवा अधिक टेम्परेचर वाढलं पॅसिफिक महासागरामध्ये तर याचे परिणाम आशिया खंडामध्ये मोडतात. आशिया खंडामध्ये आपला भारत देशसुद्धा आहे आणि त्याच्या पावसावरती, त्याच्या पर्जन्यमानेवरती हा परिणाम पाहायला मिळतो आणि तो देखील आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये पाहायला मिळाला आहे. आणि त्यानंतर जेव्हा क्लाउड वाट क्लाउड वॉटर जे बनलं आहे ह्या वर्षी पॅसिफिक महासागरामध्ये, त्याचा प परिणाम महा आशिया खंडामध्ये चांगला पावसाळा राहिला आहे आणि याचीच प्रचिती आपण दोन हजार तेवीसमध्ये पाहिली. पण ह्या दोन्हीच्या कॉम्बिनेशनमध्ये एक गोष्ट मात्र नक्की आहे मित्रांनो, पाऊस भाग घेण्यामध्ये क्लाउड कव्हरेजचा जो एरिया असतो किंवा व्याप्ती ज्याला आपण म्हणतो ती व्याप्तीचं प्रमाण मात्र दरवर्षी दहा पाच दहा पाच टक्क्यांनी घटणार आहे. एक्झाम्पल सांगायचं म्हणलं, एका मान्सूनच्या एका कमी दाबाच्या पट्ट्याला महाराष्ट्र पूर्ण व्यापण्यासाठी किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार किंवा समाधानकारक पाऊस पडण्यासाठी ह्या वर्षी काही ठिकाणी पंधरा दिवस लागले, काही ठिकाणी एक महिना गेला, तर काही ठिकाणी अख्खा पावसाळा गेला. पण आता कुठे ह्या एकोणीसच्या परतीच्या पावसामध्ये तो बरा पडलाय असे देखील आपल्याला मॅसेज पाहायला मिळाले. त्यामुळे ओझोनच्या थराला जे विरळपणा आलेला आहे, भगदाड जे पडलेलं आहे त्याचे परिणाम समुद्रावरती होतात आणि त्याच्यामुळेच पाऊस डायव्हर्ट होतो ह्या राज्यातनं दुसऱ्या राज्यामध्ये, ह्या जिल्ह्यातनं दुसऱ्या राज्य जिल्ह्यामध्ये. ही प्रचिती आपण पाहिली आहे. आता तुमच्याही कमेंटकडे आपण बघणार आहोत, पण पुन्हा एकदा ज्या मुद्द्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवला आहे तो मुद्दा पुन्हा एकदा घेतो की मित्रांनो, राज्यामध्ये हे जे बदलतं वातावरण आहे हे हरभरा, गहू पिकांवरती कीटक वाढण्याचं प्रमाण वाढणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ही माहिती सगळ्यांना देखील हे करून टाका, शेअर करा. सारोळा कासारचे सचिन कडूस सर आहेत. <clears throat> पावसाची स्थितीबद्दल बोलायचं झालं, तुमच्याकडे चौदा आणि पंधराला भरपूर आभाळ येईल. आभाळांची स्थिती अशी आहे, धुरकटपणा, ढगांची रेलचेल पडला तर मोजके शितोडे पडतील, मोठी कंडिशन नाही सचिन सर. चेन्नई तसेच आंध्र प्रदेश, केरळ याच्यामध्ये पावसाची रेलचेल भरपूर वाढणार आहे. इथे अतिवृष्टी देखील होणार आहे. तमिळनाडूच्या शेतकऱ्यांसाठी हा सल्ला होता. कारंजलाच्या श्रीमान सर आहेत, तुमच्याकडे देखील उडान ठाकरे सर चांदवडला देखील वातावरण हे धुळीचं आणि धुक्याचं आहे. मी मागील दोन दिवसापूर्वी लाईव्हच्या माध्यमातून सांगितले की कांदा उत्पादकांना देखील याचा परिणाम पाहायला मिळणार आहे. कांद्याच्या पाती पिवळसर पडणं किंवा त्या जळून जाणं हे प्रकार याच्यामध्ये घडतील. तुमच्या भागांमध्ये तसेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धुळीचा परिणाम हा चौदा तारखेला सर्वाधिक जास्त संपूर्ण जिल्ह्यांमध्ये, फक्त शहादा नंदुरबारमध्ये अल्पशा प्रमाणामध्ये राहील. पण इकडे छत्रपती संभाजीनगर, मराठवाडा, विदर्भ ह्या दोन्ही विभागाबरोबरच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वत्र दिवसभर धुळीचा फटका या चौदा तारखेला पाहायला मिळणार आहे. याचे परिणाम देखील त्याच पद्धतीचे खतरनाक आहेत. तुमचा पुढचा प्रश्न काय आहे? सिंधुदुर्गला पाऊस असेल या काळामध्ये, तारीख आहे चौदा. त्याचबरोबर तेरा तारखेची देखील अपडेट तुमच्याकडे थोडी नॉर्मल पद्धतीची आहे, पण त्या काळात तुम्हाला पाऊस नाही. चौदा तारखेला हलक्या सरी आहेत. भात उत्पादक शेतकऱ्यांनी थोडं सतर्क राहायला पाहिजे, नुकसान वगैरे जास्त प्रमाणात होणार नाही. परतीच्या पावसाएवढीची मजल नाही आहे. धाराशिवला एक पंधरा तारीख देण्याचा प्रयत्न करेल. पंधरा तारखेला हलक्या सरी त्याही पश्चिम भागांमध्ये पडू शकतात. सोलापूर मार्गे हा पाऊस जाणार आहे. हलक्या सरींची शक्यता आहे, जास्त मोठी कंडिशन नाही, घाबरण्यासारखं काही नाही. या काळामध्ये थंड वारे जोराने वाहतील, त्यामुळे पाऊस टिकणार नाही, वातावरण जास्त प्रमाणात बनणार आहे. अक्षरशः तुम्ही कामालाही आवर्त घेणार आहे अशी परिस्थिती या वातावरणाची आहे, पण काळजी करण्यासारखं नाही. वातावरण मात्र हलक्या ते मध्यम शितोळेचं आहे.